जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळवण वस्ती, केंद्र वाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व पाचवी सैनिक स्कूल शाळेसाठी परीक्षेसाठी उपयुक्त अशा लाईव्ह तासिकेचं आयोजन केलेलं आहे. आमच्या तासिकेचं वैशिष्ट्य पहा, दररोज तुम्हाला लाईव्ह लेक्चर पाहायला मिळतील. सराव संच उपलब्ध करून दिला जाईल. रेकॉर्डेड स्वरूपात फेसबुक आणि यूट्यूबवरती व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध असतील. प्रत्येक घटकावर दोन, तीन, चार किंवा जास्तीत जास्त सराव टेस्ट तुम्हाला दिल्या जातील, जेणेकरून त्या घटकाचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. त्याचबरोबर सराव टेस्ट सोडवल्यानंतर आपल्या शिक्षकांना, विद्यार्थ्यांना, पालकांना आनंदाची गोष्ट अशी की आपल्या विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या सराव टेस्टमध्ये त्याचा निकाल काय आला, त्यांनी किती वाजता टेस्ट सोडवली होती, त्याला किती गुण पडले, त्यांनी काय उत्तरं दिली होती, या पाहण्याची सुविधा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. त्याचबरोबर पी डी एफ स्वरूपात नोट्सही उपलब्ध करून देत आहोत, जेणेकरून तुम्ही प्रिंट काढूनही त्याचा अभ्यास करू शकता. संपूर्ण अभ्यास शिकवण्याची आमच्या शाळेच्या वतीने आपणास हमी देण्यात येत आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या सर्व गोष्टींचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलही जॉईन करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा क्लासेसची फी भरमसाठ आकारणारे महाराष्ट्रामध्ये क्लासेस आहेत. आम्ही पाहिलं काही रेकॉर्डेड व्हिडिओ देऊन सुद्धा दोनशे अडीचशे व्हिडिओ देऊन सुद्धा पाच पाच हजार दहा दहा हजारापर्यंत फी आकारणारे क्लासेस महाराष्ट्रामध्ये आहेत. परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम आपणास फ्री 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 शिकवला जाणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या फ्री गोष्टीचा लाभ घेण्यासाठी सांगितलेल्या गोष्टी करत चला. तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या खाली, व्हिडिओच्या खाली सुद्धा लिंक दिलेले आहेत, पी डी एफ स्वरूपातल्या नोट्सचा उतारा दिले आहे. सर्व लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. तुम्ही यूट्यूबच्या व्हिडिओच्या खाली जर गेलात डिस्क्रिप्शनमध्ये तर तुम्हाला सर्व लिंक दिसतील, त्या लिंकला टच करून तुम्ही तुमचा अभ्यास करू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाचवी जवाहर नवोदय विद्यालयात परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त अशा भाषा विषयाच्या लाईव्ह तासिकेचे आयोजन केलेले आहे. या तासिकेमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक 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 असं अभिनंदन, स्वागत. चला, आम्हाला आपणास सांगण्यास आनंद होतो की कोणत्याही प्रकारचं प्रकाशनचं पुस्तक घ्या, तुम्हाला पन्नास साठ उतारेच अभ्यासायला मिळतील. परंतु आमच्या शाळेच्या वतीने जे उतारे दिले जातील ते दोनशे प्लस उतारे तुम्हाला उपलब्ध असतील. बरोबर, त्याचबरोबर दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध असतील. पाचवी जवाहर नवोदय उतार्यासाठी आमच्याकडून शंभर प्लस लाईव्ह तासिका व दोनशे प्लस रेकॉर्डेड लेक्चर आपणास उपलब्ध करून दिले जातील, जेणेकरून त्याचा तुम्हाला परिपूर्ण असा अभ्यास करता येईल.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, मी सोमीनाथ सोनवणे जवाहर नवोदय उतारा उतारे क्रमांक चौसष्ट मध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय उतारा विद्यालयात सॉरी जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयावरील उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक चौसष्ट मधील प्रश्नांचं आयोजन केलेलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतार्याचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नाचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा अशी आम्हा आम्ही आपणाला खात्री देतो. विद्यार्थी मित्रांनो, जोपर्यंत त्या टेस्टमध्ये आपल्याला पैकीचे पैकी मार्क मिळत नाहीत तोपर्यंत ती टेस्ट सोडवत चला. चला तुमच्यासाठी उतारा क्रमांक चौसष्ट स्क्रीनवरती. उतारा काळजीपूर्वक वाचा. अभिनंदन प्रशांत, अभिनंदन श्रेयो. श्रेयो, उतारा दाखवायच्या आधी उत्तर वाचला असं म्हणतोस, ते सोडवल्यामुळे का तुझा चांगला अभ्यास झाला असेल. ते सोडवत चल श्रेयो. तुम्हाला युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपवरती, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला टेस्ट पाठवलेले असतात. त्या टेस्ट सोडवत चला. आपल्या मित्रांनाही त्या टेस्ट पाठवा, मेसेज पाठवा, त्यांनाही तसा अभ्यास करायला सांगा. चला विद्यार्थी मित्रांनो, मी उतारा वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उतारावरील सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला योग्य देता येतील. उतारा क्रमांक चौसष्ट. राजा नसरुद्दीन दयाळू अंतःकरणाचा व को कोमल मनाचा म्हणून प्रसिद्ध आहे. जरी तो राजा असला तरी राजाच्या राज्याच्या खजिन्यातून तो स्वतःच्या वैयक्तिक खर्चासाठी एकही पैसा घेत नसत. पैसा मिळवण्यासाठी तो मुलांना शिकवत असे. एकदा स्वयंपाकघरात असताना त्याच्या पत्नीचा हात भाजला.
वेदना असह्य होत्या. ती नसरुद्दीनकडे धावली धावली आणि रडत रडत म्हणाली, पहा, माझा हात भाजला आहे. तुमच्यासारखा श्रेष्ठ राजा स्वयंपाकी ठेवू शकत नाही का? नसरुद्दीन हसला आणि सौम्यपणे उत्तरला, राणीसाहेब, राज्याचा खजिना माझा नाही हे विसरू नका. तो माझ्या प्रजेच्या मालकीचा आहे. आपल्या वैयक्तिक वापराकरता एक पैसाही घेणे हे पाप होईल. या उत्तराने राणी गप्प झाली आणि ती शांतपणे स्वयंपाकघरात गेली. पहा, नसरुद्दीन नावाचा जो राजा होता त्याच्यावर आधारित हा उतारा आहे. ज्यांच्या ज्यांचं वाचन झालंय त्या सर्वांचं अभिनंदन. पहा, जी गोष्ट आपली नाही त्याला कधीच अधिकाराने मिळवण्याचा प्रयत्न करू नका आणि जी गोष्ट आपली आहे त्याच्यावर दुसरा कोणी हक्क गाजवत असेल तर त्याच्याकडून हिसकावून घेणे, मागून घेणे, ती प्रेमाने मागणे किंवा नाही मागितली तर दुसऱ्या मार्गाने ती गोष्ट मिळवणे हा आपला अधिकार आहे. पण जी गोष्ट आपली मुळीच नाही त्याच्यावर आपला अधिकार कधीही गाजवू नका. हा एकदम चांगला अर्थ आपल्याला हा उतारा देतोय आणि असंच आपल्या जीवनात जर आपण वागलो तर आपण एक प्रतिष्ठित आणि चांगला नागरिक म्हणून या जगामध्ये वावरू. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यातून आपल्याला चांगले संस्कारही घडतात. राजा नसरुद्दीन स्वतःच्या मुलांना सुद्धा त्या जनतेचा पैशाचा उपयोग करून देत नाही आणि आजकालचे भ्रष्ट नेते आपल्याच पैशावर भ्रष्टाचार करून श्रीमंत होतात आणि शेवटी आपल्यालाच पायाशी धरतात. पूर्वीचे सर्वच राजे काय वाईट नव्हते, काही राजे अगदी उत्तम कारभार करत होते. त्याचपैकी छत्रपती शिवाजी महाराज होते, संभाजी महाराज होते, ज्यांनी प्रजेच्या हितासाठी कामे केले. तस त्याच प्रकारचा राजा नसरुद्दीनही होऊन गेले होते. ते पण खूप दयाळू आणि प्रेमळ मनाचे होते. चला विद्यार्थी मित्रांनो, या उत्तरावरील पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती. उत्तरा क्रमांक चौसष्ट मधील पहिला प्रश्न. प्रश्न पहिला, नसरुद्दीन राजाच्या खजिन्यातून काहीच पैसे घेत नव्हता कारण तो. हा नसरुद्दीन राजा राज्याच्या खजिन्यातून एक काहीच पैसे घेत नव्हता कारण तो पर्याय ए राजा होता, पर्याय बी प्रामाणिक होता, पर्याय सी कंजूस होता आणि पर्याय डी घाबरलेला होता. पहा, या उतार्यात या प्रश्नाचं उत्तर उतार्यात नाही. ज्या ज्या विद्यार्थ्याला या उतार्याचं आकलन झालं आहे तोच या प्रश्नाचं योग्य उत्तर देऊ शकतो. अशा प्रश्नाचं उत्तर पर्याय सॉरी उत्तर पर्यायामध्ये नसते, उतार्यामध्ये नसतं. ज्यांना आकलन झालं आहे तोच त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो. ओम सोनवणे बी उत्तर देतोय, Prashant Sanap B, Hari Kadam B, Chaure B उत्तर देत आहे, Pradeep Sanap B, Sakshi Khade B, Shreyog Pandav B उत्तर देत आहे. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही, सर्वांचं अभिनंदन. श्रेयोग म्हणतोय पहिल्या वेळेत उत्तर आहे राजा नसरुद्दीन दयाळू अंतःकरणाचा व कोमल कोम कोमल मनाचा आणि प्रसिद्ध म्हणून प्रसिद्ध आहे. यामध्ये उत्तर नाहीये विद्यार्थी मित्रांनो. श्रेयोग असं उत्तर पर्यायामध्ये नसतं. आपल्याला या उत्तराचं आकलन होणं म्हणजे उत्तरात जर आपल्याला समजला तरच आपण अशा प्रकारच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो. उदाहरणार्थ प्रश्न असतो पहा, या उतार्याला योग्य शीर्षक काय, तर योग्य शीर्षक हे उत्तर त्या उतार्यामध्ये नसतंच, कधीच नसतं. आपल्याला आपल्या स्वतःच्या विवेक बुद्धीला विचार करून त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागतं. त्याच प्रकारचा हा प्रश्न आहे. राजा नसरुद्दीन कसा होता? अंतःकरणाने दयाळू होता, कोमल होता, पण त्याचा त्या स्वभावावरून आपल्याला त्याचा स्वभाव ओळखावा लागेल आणि त्याचं योग्य उत्तर द्यावं लागेल. सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे. भागवत सानप बी उत्तर देतोय. प्रश्न क्रमांक आणि उत्तर टाकत चला भागवत. चला विद्यार्थी मित्रांनो, अभिनंदन तुमच्या सर्वांचं. प्रश्न पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, प्रामाणिक होता. राजा नसरुद्दीन प्रामाणिक होता म्हणून तो जनतेच्या पैशावर डोळा ठेवत नव्हता. चला सर्वांचं उत्तर योग्य आहे. अभिनंदन सर्वांचं. बी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. तुमच्यासाठी प्रश्न दुसरा, नसरुद्दीन मुलांना शिकवत असे कारण. नसरुद्दीन मुलांना शिकवत असे कारण पर्याय त्याला आपल्या लोकांची लोकांना सुशिक्षित करायचं होतं. पर्याय बी, त्याला आपल्या प्रजेला सुखी करायचं होतं. पर्याय सी, त्याला मुलांच्या संगतीत आनंद लुटायचा होता. आणि पर्याय डी, त्याला स्वतःचा वैयक्तिक खर्च भागवायचे होता. योग्य उत्तर टाईप करा. प्रशांत डी उत्तर देतोय, ओम सोनवणे डी उत्तर देतोय, श्रेयोग डी उत्तर देतोय, प्रदीप सानप डी. प्रशांत मध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्या ओळीमध्ये याचं उत्तर दडलेलं आहे. अभिनंदन प्रशांत. भागवत सानप डी उत्तर देतोय, श्रेयोग अभिनंदन, तुलाही उत्तर सापडलंय. साक्षी खाडे डी उत्तर देते, हरी कदम डी उत्तर देतोय. चला विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचंच उत्तर बरोबर आहे. फक्त एकामेकाचं बघून टाकू नका. कदाचित वरच्यानी डी टाकलं, आपणही डी टाकलं, त्याचं चुकलं तर आपणच चुकवलं. आपल्या विवेक बुद्धीला, आपल्या मेंदूला जे योग्य वाटत तेच उत्तर टाकत चला.
चला, उतारा क्रमांक चौसष्ट मधील दुसरा प्रश्न. प्रश्न दुसरा, नसरुद्दीन मुलांना शिकवत असे कारण? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, त्याला स्वतःच्या वै सॉरी त्याला स्वतःचा वैयक्तिक खर्च भागवायचा होता. पर्याय डी योग्य उत्तर आहे. पर्याय डी, त्याला स्वतःचा वैयक्तिक खर्च भागवायचा होता. स्वतःचं जीवन जगण्यासाठी त्याला पैसे लागत होते आणि ते पैसे कमवण्या कमवण्याचं तो स्वतःही कमवत असत आणि मुलांनाही शिकवत असत. तो प्रजेच्या पैशावर हौस मौस करणारा राजा नव्हता. चौरे बी उत्तर नाहीये. त्याला प्रजेला जरी खुश करायचं असलं तर त्या मुलांचं शिकवायचं आणि प्रजेला खुश करायचं काही संबंध नाही. चला, सर्वांचं अभिनंदन. डी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. चला, तुमच्यासाठी प्रश्न तिसरा, राणी नसरुद्दीन पाशी रडली का रडली रे? त्याची पत्नी राजापाशी येऊन रडली होती, त्याचं काही कारण होतं का? पहा, पर्याय ए खजिन्यात पुष्कळ धन होतं, पर्याय बी तिच्या हाताला भाजलं होतं, पर्याय सी तिला पुष्कळ तिला पुष्कळ चाकर हवे होते आणि पर्याय डी तिला काही चांगला स्वयंपाक करता येत नव्हता. पहा, राणी स्वतः नसरुद्दीन राजापाशी जाऊन रडली होती. का रडली होती? तिला कोणी मारलं होतं का? तिच्या घरातून काय चोरीला गेलं होतं का? सांगा बरं. तिला काय दागिने पाहिजे होते का? बाईक रडतेत पा नवऱ्यापाशी, मला दागिने करा, मला गळ्यातलं करा, आहे का नाही? मग ती राणी पण राजापाशी रडत होती. काही मागत असेल ना राजाला. हा प्रयोग मध्ये वरच्या वरून पाचव्या ओळीत उत्तर आहे, असं त्याच्या पत्नीच्या हाताला भाजलं. अभिनंदन प्रयोग. त्याला प्रश्न तिसऱ्याचं उत्तर प्रशांत सानप बी उत्तर देतोय, ओम सोनवणे बी, श्रेयोग बी उत्तर देतोय, हरी कदम बी, प्रदीप सानप बी, ज्ञानेश्वर चौरे बी, साक्षी खाडे बी. चला, सर्वांचं अभिनंदन. खूप चांगला प्रतिसाद नोंदवताय तुम्ही. तुमचा सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. कोणाचंही उत्तर चुकलं नाही. प्रश्न तिसरा, रा राणी नसरुद्दीन पाशी रडली कारण योग्य उत्तर आहे पर्याय बी, तिच्या हाताला भाजलं होतं. पहा, स्वयंपाक करताना राणी, आज आपण पाहिलंय पहा, कोणतीच राणी स्वतः स्वयंपाक करत नाही. तिच्याकडे नोकर चाकर असतात, स्वयंपाकी असतात, आचारी असतात स्वयंपाक करण्यासाठी. पण राजाने स्वयंपाकी सुद्धा ठेवली नव्हती, कारण त्याला जनतेच्या पैशावर हौसमौस करायची नव्हती. प्रश्न तिसऱ्याचं योग्य उत्तर राणीच्या हाताला भाजलं होतं म्हणून ती राजापाशी रडली होती, पर्याय सी. चला, तुमच्यासाठी प्रश्न चौथा, नसरुद्दीनच्या मते राज्य खजिन्यातील पैशावर मालकी होती ती कुणाची?
राज्य राजा नसरुद्दीनच्या मते राज्य खजिन्यातील पैशावर मालकी होती ती. योग्य पर्याय सांगा. पर्याय ए त्याच्या स्वतःची, पर्याय बी राजघराण्याची, पर्याय सी त्याच्या प्रजेची आणि पर्याय डी राणीची. कोणाची मालकी होती? योग्य उत्तर टाका. प्रशांत सी उत्तर देतोय, ओम सी उत्तर देतोय, प्रदीप सी उत्तर देतोय. याचं उत्तर पण सांगा उतार्यामध्ये कुठे आहे, मला समजल की कोणत्या ओळीमध्ये उत्तर दडलंय. जशाच तशी ओळ नाहीये, त्याचा थोडासा वेगळा अर्थ आहे. पहा खालून दुसऱ्या ओळीत आणि तिसऱ्या ओळीत. अभिनंदन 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 श्रेयक तुझं. चौरे सी उत्तर देत आहे, साक्षी खाडे सी उत्तर देते. प्रशांत खालून दुसऱ्या आणि तिसऱ्या ओळीत उत्तर म्हणतोय प्रशांत. बरोबर आहे प्रशांत, अभिनंदन तुझं. सर्वांचं अभिनंदन. पहा उत्तर शोधून टाकत चला, जेणेकरून परीक्षेच्या काळातही आपल्याला अशी सवय लागेल आणि या सवयीचा फायदा आपल्याला पैकीची पैकी गुण घेण्यामध्ये होईल. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न चौथा, नसरुद्दीनच्या मते राज्य खजिन्यातील पैशावर मालकी होती ती कोणाची? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी त्याच्या प्रजेची. अभिनंदन श्री उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. कदम सी उत्तर देत आहे. चला सर्वांचं अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, एकाचही उत्तर चुकलेलं नाही. तुमच्यासाठी स्क्रीनवर प्रश्न पाचवा. प्रश्न पाचवा, नसरुद्दीन उत्तर ऐकून राणी गप्प. कारण राणी गप्प झाली, काय कारण होतं पहा. पर्याय तिला तिच्या प्रतिउत्तर द्यावे का द्यावे हे सुचलं नाही. पर्याय बी ती आश्चर्यचकित झाली. पर्याय सी राजाच्या उदात्त विचारांना ती प्रभावित झाली. आणि पर्याय डी राजा आपल्यावर रागवला आहे असं तिला वाटलं. चला योग्य उत्तर टाईप करा. पहा प्रश्न पाचवा, नसरुद्दीनने उत्तर ऐकून राणी गप्प झाली कारण. पर्याय ए तिला त्यावर प्रत्युत्तर देणे का द्यावे हे सुचलं नाही. पर्याय बी ती आश्चर्यचकित झाली. पर्याय सी राजाच्या उदात्त विचाराने ती प्रभावित झाली. आणि पर्याय डी राजा आपल्यावर रागवला आहे असं तिला वाटले. चला योग्य उत्तर आले पहा. प्रश्न पाचवा, प्रशांत सी उत्तर देतोय, श्रेयोग सी उत्तर देतोय. अभिनंदन प्रशांत. खालून दुसऱ्या आणि तिसऱ्या ओळीमध्ये उत्तर आहे.
ओम सी उत्तर देतोय, प्रदीप सी उत्तर देतोय, चौरे सी उत्तर देत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, अभिनंदन तुमचं, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही, सर्वांचंच उत्तर अगदी बरोबर आहे. चला बाकीच्यांनी उत्तर टाईप करा, आपल्या मित्रांना या तासिकेबद्दल सांगा जेणेकरून तेही आपल्या या तासिकेचा लाभ घेतील. चला प्रश्न पाचवा, नसरुद्दीन राजाचे उत्तर ऐकून राणी गप्प झाली. योग्य उत्तर आहे पर्याय सी, राजाच्या उदात्त विचारांनी ती प्रभावी झाली. राजाने सांगितलं होतं पहा, तो खजिना माझ्या मालकीचा नाही, त्या पैशातून मी घरात नोकर चाकर ठेवू शकत नाही, तुला घरातलं काम तुलाच करावं लागेल, जेणेकरून आपल्या नोकरावर खर्च होणार नाही. म्हणजे इतक्या उदात्त विचाराचा राजा होता. हे जेव्हा त्याच्या पत्नीला कळालं त्यामुळं ते तिचे शब्द ऐकून ती गप्प झाली. विद्यार्थी मित्रांनो अभिनंदन. अशा प्रकारे आपण इथं उत्तरा क्रमांक चौसष्टचा पाचवा प्रश्न पूर्ण करतोय. पाच म्हणतोय दहा पैकी दहा, साक्षी खाडे दहा पैकी दहा. फक्त मला वाटतं कदमचाच एक प्रश्न चुकला होता, बाकी सगळ्यांचे दहा पैकी दहा गुण आले असतील. कदमचा पहिल्या उतार्यातला एक प्रश्न चुकला होता फक्त, बाकी सर्व विद्यार्थ्यांचे दहा पैकी दहा, प्रशांतचे दहा पैकी दहा. मलाही चॅटिंग मध्ये कळतंय पहा कोणाचं उत्तर बरोबर येतंय कोणाचं चुकतंय. अभिनंदन प्रदीप, अभिनंदन प्रशांत, अभिनंदन साक्षी, अभिनंदन श्रेय. चला चांगला प्रतिसाद नोंदवताय, असाच प्रतिसाद आपल्या शाळेतील इतर मित्रांनाही नोंदवायला शिकवा, आपल्या नातेवाईकांनाही शिकवा. चौथी पाचवी मध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी या तासिकेचा लाभ घ्यावा. चला तर आज आपण इथं उतारा क्रमांक चौसष्ट पूर्ण करतोय. अद्यापही आपल्या मित्रांनी, नातेवाईकांनी, चौथी पाचवी मध्ये शिकणाऱ्या आपल्या सवंगड्यांनी जर आपला ग्रुप जॉईन केला नसेल तर त्यांना लिंक पाठवा, ग्रुपमध्ये जॉईन करून घ्या, त्यांना लाईव्ह तासिका करायला सांगत जा, जेणेकरून ते लाईव्ह तासिकेचा लाभ घेतील. त्याचबरोबर आपला युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलही जॉईन करा. तुम्हाला सर्व लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत. टेलिग्राम चॅनलवरती लिंक सर्व उपलब्ध आहेत, त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुपवरही लिंक उपलब्ध आहेत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे थांबूया. धन्यवाद. भेटू संध्याकाळी लाईव्ह तासिकेमध्ये. तोपर्यंत सर्वांना शुभ दिन. चला विद्यार्थी मित्रांनो, चांगला प्रतिसाद, मला खूप आनंद होतोय तुमचा प्रतिसाद पाहून. Thank you so much. मिळू, भेटू पुढच्या तासिकेमध्ये. Good good day.